तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांचं आवाहन. रॅलीमध्ये पार्टीचा गमछा, झेंडा किंवा बॅनर राहणार नसून केवळ तिरंगा झेंडा राहणार, भास्कर दानवे. दिनांक अठरा रविवारी रोजी सकाळी नऊ वाजेपासून जालना शहरातील मामा चौक येथून भव्य अशी तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी आज दिनांक सतरा शनिवारी रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास केलं आहे. ऑपरेशन सिंदूर मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले असून भारतीय सैन्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि संपूर्ण भारतीय त्यांच्या पाठीशी आहेत हा विश्वास त्यांना दर्शवण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. भाजपाच्या वतीने काढण्यात येणारी ही तिरंगा रॅली मामा चौक येथून सुरुवात होत असून बडी सडक येथील राम मंदिर येथे रॅलीचा समारोप होणार आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना भास्कर दानवे म्हणाले की या रॅलीमध्ये भाजपाचा गमछा नसणार आहे, भाजपचा झेंडा नसणार आहे आणि भाजपचा बॅनर सुद्धा नसणार आहे. त्यामुळे या रॅलीमध्ये फक्त तिरंगा झेंडा राहणार असून रॅलीमध्ये जिल्हाभरातील माजी सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार असून शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
पाकिस्ताननं आपल्या भारतातील जे काही निरपराध पर्यटक काश्मीरमध्ये गेले होते बावीस एप्रिलला आणि त्यांचा त्या तेथील त्या लोकांनी आपल्या पर्यटकांवर अमानुष गोळीबार करून त्यांची हत्या केली आणि म्हणून आपल्या देशातील जे सैन्य आहे, सीमेवर जे सैन्य काम करतं, या सैन्याचा मनो मनोधैर्य वाढण्यासाठी संपूर्ण भारत देशातील जनता एकत्रित आहे अशा प्रकारचा संदेश देण्यासाठी आम्ही उद्या अठरा तारखेला तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या तिरंगा यात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचा गमछा नसणार आहे, बिल्ला नसणार आहे आणि कुठे झेंडाही नसणार आहे. फक्त तिरंगा ध्वज घेऊन सकल समाज रस्त्यावर उद्या येईल. आम्ही उद्या मामा चौकापासून राम मंदिरापर्यंत या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये राष्ट्रभक्तीपर गीतं होतील आणि निश्चितच मोठ्या संख्येनं संपूर्ण जालनेकरांना जालना महानगरातून आणि जालना ग्रामीणमधून आम्ही सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे की आपण मोठ्या संख्येनं या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आपल्या देशाच्या सीमेवर लढलेले माजी सैनिक हे सुद्धा मोठ्या संख्येनं उद्या या तिरंगा यात्रेमध्ये सामील होणार आहे. या यात्रेमध्ये अनेक मान्यवर सुद्धा यात्रेमध्ये सामील होतील. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या यात्रेत सामील व्हावं.